सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. मी भाग्यश्री, माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण या ब्लाऊजची पाठीमागील गळ्याची खूप सुंदर डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चला मग या ब्लाऊजची मापं पाहूया. तर या ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे 1 इंच. त्यानंतर रुंदी पाहूया. हे ब्लाऊज आहे आपलं 36 साईजचं, 36चा चौथा भाग घेतलेला आहे 9 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेली आहे 2 इंच. शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच किंवा 5.25 इंच पण घेऊ शकतो तुम्ही शोल्डर. गळा जर जास्त डीप असेल तर इथं मी शोल्डर कमी घेतलेला आहे, थोडं 5.25 इंच घेतले. त्यानंतर मुंढा घेतलेला आहे 6 इंच आणि मुंढ्याला कोण्यापासून 1.5 इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. पाठीमागच्या मुंढ्याला 1.5 इंचावरती गोलाकार दिला जातो. हे पहा 1.5 इंच. त्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. आता आपण गळ्याची उंची पाहूया. गळा उंची आहे 9.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे अर्धा इंच, बरोबर 10 इंच. त्यानंतर इथं गळ्याला आपल्याला आकार द्यायचा आहे, तरी मी इथं थोडंसं डार्क करून घेते म्हणजे जेणेकरून दिसेल व्यवस्थित. तर गळ्याला आकार द्यायचा आहे त्या अगोदर आपल्याला इथं काही पॉईंट द्यायचे आहेत. वरचं पॉईंट द्यायचं आहे 2.5 इंचावरती, खालचा पॉईंट द्यायचा आहे 7 इंचावरती, आतल्या साईडने घ्यायचं इथं अर्धा इंच, बाहेरच्या बाजूने घ्यायचं 1 इंच आणि इथून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर गळा डिझाईन आहे, तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की तयार करून पहा. तर या पद्धतीने आपण गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर गळा कट करून घेऊया. चला मग आता हा पाठीमागलचा भाग आपण शिवायला घेऊया. ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू, त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याला शिलाई देते वेळेस पाव इंचावरती एकदम सावकाश शिलाई देऊन घ्यायची, घाई करायची नाही शिलाई देते वेळेस. आपण ही पहिली शिलाई देतात ना त्यावरच आपल्या गळ्याची फिनिशिंग अवलंबून असतं, त्यामुळे शिलाई पाव इंचावरती आणि सावकाश देऊन घ्यायचे. ज्या ठिकाणी कोन आहे त्या ठिकाणी सुई कपड्याच्या आतमध्ये ठेवायचं, टंचन उचलायचं, कपड्याला फिरवून घ्यायचं आणि मग शिलाई द्यायचं, त्यामुळे कोणे व्यवस्थित येतात. इथे आपण गळ्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण गळ्याचा जो एक्स्ट्रा कपडा आहे आतमधला तो कट करून घेऊया. कट केल्याच्या नंतर गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत आणि गळ्याला पलटी करून घ्यायचे. कट दिल्यामुळे गळा व्यवस्थित पलटी होतो, चुन्या वगैरे पडत नाहीत. शिलाईच्या अर्ध्यापर्यंत कट द्यायचे असतात, एक एक दीड दीड इंचाच्या अंतराने. आता पलटी करून घेऊया. पलटी करणे म्हणजे अस्तर खालच्या साईडने टाकणे या पद्धतीने. आता वरच्या साईडने एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायचे.
अस्तर वरच्या साईडने दिसू द्यायचं नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायची. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहे. ज्या कोण्या ताईला ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स आहेत. मेसेज करा, पॅटर्नविषयी तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. आणि पॅटर्नवरून ब्लाऊज कट करायला खूप कमी वेळ लागतो आणि फास्टमध्ये कस्टमरचे ब्लाऊज तयार होतात शिवून, जास्त वेळ पण लागत नाही. तर गळ्याला शिलाई देऊन झालेली आहे. अस्तरच्या साईडनी करायचं आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. कमरेच्या डासाला शिलाई देऊन घ्यायचं आहे, तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घ्यायचं आणि खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं. डाचाची रुंदी घ्यायची आहे अर्धा इंच आणि उंची घ्यायची 4 इंच. दुसऱ्याही साईडने याच पद्धतीने डाचाला शिलाई देऊन घेऊया. शोल्डरचं सेंटर घेऊन रुंदी घ्यायचे अर्धा इंच, उंची घ्यायचे 4 इंच. कोणत्याही ब्लाऊजला घेऊ शकता तुम्ही याच पद्धतीने. डाच जर कमी दिला कमरेतला तर कमरेतून ब्लाऊज वर उचलले जातात. आणि कमरेच्या डाचाला शिलाई दिल्यानंतर थोडा थोडा असा एक्स्ट्रा भाग जो आलेला असतो वर खाली झालेला तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला कमरेच्या भागाला पट्टी लावायची आहे. तर काही ताईंनी मला असं विचारलेलं आहे की कमरेची पट्टी कशी तयार करायची, त्यामुळे कमरेची पट्टी कशी तयार करायची आहे ते मी तुम्हाला दाखवते. कमरेची पट्टी लावल्यामुळे सुद्धा ब्लाऊज पाठीमधून उचललं जात नाही. तर इथं पट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला 2 इंचाच्या अस्तरच्याच पट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथं पट्ट्या छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे आपल्याला एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं शिलाई देऊन घ्यायचं. आणि पट्टी जी आहे ती बस होते का नाही कमरेच्या भागाला हे असं लावून पाहायचं आहे. जर कमी पडत असेल तर आणखी एखादी पट्टी जोडून घ्यायची. इथे पट्टी कमी पडत आहे तर मी दुसरी आणखी एक 2 इंचाची पट्टी घेते आणि एका साईडने जोडून घेते. सरळ साईडने जोड देऊन घ्यायचा आहे. अगोदर जसं जोडलं होतं ना त्याच पद्धतीने पाव इंचावरती जोड देऊन घ्यायचा. आणि या पट्टीला आपल्याला उलट्या साईडने करायचं आहे आणि एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई द्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने पाव इंच फोल्ड करायचं आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. तर या पद्धतीने पट्टी तयार केली जाते आणि कमरेला लावते वेळेस पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आणि कमरेच्या भागावरती ठेवायचं आहे आणि पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं. ही शिलाई दिल्याच्या नंतर या पट्टीला सरळ करायचं आणि दाब शिलाई देऊन घ्यायचं. दाब शिलाई दिल्यामुळे पट्टी व्यवस्थित फोल्ड होते आणि फिनिशिंग पण चांगली येते.
दाब शिलाई देऊन झालेली आहे. पट्टी खालच्या साईडने फोल्ड करूया आणि खालच्याच कडेने शिलाई देऊन घेऊया. नंतर वरच्या साईडने पट्टीला हात शिलाई करून घ्यायची. तर या पद्धतीने पाठीमागलचा भाग तयार होतो. तर आता आपल्याला गळ्याला डिझाईन लावायची आहे. तर इथे माझ्याकडे ब्लाऊज पीसमधलाच असा दोन्ही साईडने जो होता प्लेन कपडा तो घेतलेला आहे. तर हा आहे 3 इंचाचा. तर एका साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. दोन्ही साईडने 3-3 इंचाच्या अशा पट्ट्या प्लेनमध्ये होत्या, त्या मी कट करून घेतलेल्या आहेत डिझाईनसाठी. इथे आपली पट्टी तयार आहे. तर पट्टीला आता आपल्याला प्लेट्स द्यायचे आहेत, अशा छोटे छोटे प्लेट्स द्यायचे आहेत अर्धा अर्धा इंचाचे सर्व पट्टीला. तर ही जी पट्टी लागते ना आपल्याला प्लेट्स देण्यासाठी खूप मोठी पट्टी लागते. प्लेट्स व्यवस्थित तयार झाल्या पाहिजेत आणि एकसारख्या प्लेट्स येऊ द्यायच्या आहेत, कोणती मोठी कोणती लहान असं होऊ द्यायचं नाही. इथे आपली फ्रील तयार आहे. तर ही आपण आता गळ्याला लावून घेऊ शकता, फ्रील म्हणू शकता तुम्ही याला. तर गळ्याला लावते वेळेस थोडासा गॅप सोडायचा इथं. तर त्या अगोदर एक्स्ट्रा जो कपडा आलेला आहे बाहेरच्या साईडने तो कट करून घेते, म्हणजे लेस लावते वेळेस ते बाहेरच्या साईडने दिसणार नाही. काटोकाट शिलाई बरोबर असं कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण गळ्याला लावून घेऊया. गळ्याला लावते वेळेस थोडासा स्पेस सोडायचा आहे, जास्त चिटकून नाही लावायचं गळ्याला, त्यामुळे लेस व्यवस्थित लावता येते आपल्याला. आणि लावता वेळेस या फ्रिलला ओढायचं नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी कोना आहे ना, कोण्याच्या ठिकाणी लेसला चुनी देऊन घ्यायचं एक छोटीशी, त्यामुळे कोना व्यवस्थित दिसतो. पूर्ण गळ्याला मी फ्रिल लावून घेतलेली आहे. तर आता गळ्याला आपण लेस लावून घेऊया. लेस लावू शकता किंवा जर गोट लावायचा असेल तर गोट पण लावू शकता, पण लेस लावल्यानंतर लुक छान येतो. तर मी तर ही लेस गोल्डन कलरची घेतलेली आहे, ती लावून घेत आहे. तुमच्याकडे जी कोणती अवेलेबल आहे ती लावू शकता तुम्ही. कोण्यापाशी लेसला एक चुनी देऊन घ्यायची. लेसला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे दुसऱ्या बाजूने. दोन्ही साईडने लेसला शिलाई देऊन घ्यावी लागते. एका साईडने जर लेसला शिलाई दिली तर एक साईड लेस उचलली जाते, त्यामुळे दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची. तर ही फक्त आपण फ्रिल लावलेली आहे. तर इथे एक आपण सुंदर अशी नवीनच डिझाईन तयार करणार आहोत फ्रिलपासून, ती पण मनी वगैरे न काही लावता आपण शिलाई या पद्धतीने शिलाई देणार आहोत. शिलाई देत वेळेस जी फ्रिल आहे ना त्यांची तोंड खालच्या साईडने करायचे आहेत आणि शिलाई द्यायचं आहे. तर इथं थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल सॉरी.
आता इथे तुम्हाला दिसत असेल ना त्या पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. प्लेट्सला खालच्या साईडनी करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. हे पहा, वरी दिसतंय ना त्या पद्धतीने छान लुक येतो यामुळे, छान दिसते डिझाईन. तर या ठिकाणी तुम्ही मणीसुद्धा लावून घेऊ शकता. याच पद्धतीने पूर्ण प्लेट्सला मी शिलाई देऊन घेते. सुंदर लुक येतो, नवीनच आहे डिझाईन. तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की तयार करून पहा आणि कशी झाली डिझाईन ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर या पद्धतीने आपली सुंदर अशी डिझाईन तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.